कल्याण श्री रस्त्यावरती असलेल्या पलावा जंक्शन वर वाहतूक कोंडी होती त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय आणि अखेर शिवसेना आमदार राजेश मोरे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे शिवसेना पदाधिकारी अर्जुन पाटील अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पलावा पुलाचं लोकार्पण करण्यात आलंय यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्ते उपस्थित होते पलावा पुराने जंक्शनने मोकळा श्वास घेतला आहे पुलावाच्या उद्घाटन आज, आज निलजे येथील आणि देसाई खाडीवरील पलावा हा ब्रिज आपण लोकांसाठी खुला करण्यात आलेला आहे एकतर्फी मार्ग आपण चालू केलेला आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार त्यांचे अथक प्रयत्नाने हा देसाई खाडीवरील पलावा ब्रिज अतिशय मेहनतीने कामाने हा आज पलावा ब्रिज आपण लोकांसाठी लोकार्पण केलेला आहे आणि या पलावा ब्रिज ओपन करताना आज ट्रॉफिकचा जो समस्या होती ते कुठेतरी ट्रॉफिकला लोकांना दिलासा भेटेल आणि हा लोकांसाठी खुला करण्यात आलेला